हॅलो नमस्कार. आज मी आंबे भात करणार आहे. आंबट, गोड, तिखट, खूपच छान चवीला. एक मोठी वाटी तांदूळ आहेत, स्वच्छ 2-3 पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत तांदूळ आणि आता कुकरमध्ये टाकून घेते. तर 1-2 गिलास पाणी टाकते शिजण्यासाठी आता आणि चवीप्रमाणे आता याच्यात मीठ टाकून घेते. खूपच भारी भात लागतो हे आंबे भात, जिभेला चव आणणारा आंबे भात आहे, खूप भारी लागते चव याची. आता याला एक शिट्टी काढून घेते. भात होईपर्यंत इकडे मी आता आंबा खिसून घेते. आंब्यावरची साल, तर पूर्ण आंब्याची साल काढते. आंब्याची पूर्ण साल काढून झालेली आहे, खिसून घेते आता आंबा. पूर्ण आंबा याच्यामध्ये आता खिसून घेते. एक आंबा आहे, पूर्ण मोठा आंबा आहे. भात पण छान शिजलेला आहे. आता इकडं कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान व्यवस्थित गरम करून घेते. मोहरी टाकलेली आहे, जिरं छान जिरं मोहरी तडतडली की 1-2-3 मिरच्या आवडीनुसार तुमच्या तिखट कसं तुम्हाला आवडते तसं, कढीपत्ता आणि आपला आंबा खिसून घेतलेला आहे हे, तर मंद आचेवर याला परतून घेते. सुगंध तर फार छान येतोय. मंद आचेवर याचा आंबा परतून घेतला आणि एक अर्धी वाटी कोथिंबीर आहे, कोथिंबीर पण याच्यामध्ये छान व्यवस्थित आता परतून घेऊया. एक 5 मिनिट झालेले आहेत, खीस व्यवस्थित शिजलेला आहे. याच्यामध्ये एक आता आपण 1.5 वाटी हे भात आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पूर्ण भात याच्यामध्ये फोडणीमध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त भारी झालेला आहे भात. त्याच्यामध्ये एक मोठे चमच 2 चमच साखर टाकायची आहे. तर साखर पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, याच्यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. सीझनमध्ये खायला पाहिजे. आमच्या घरी तर सगळ्यांनाच भात आवडतो, मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच खूपच भारी लागते.
आपलं भात झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घेते. सुगंध पण फार छान येतोय. वरनं थोडीशी सजावटीसाठी कोथिंबीर. अप्रतिम भात, आंबे भात झालेला आहे, खाण्यासाठी रेडी आहे.